नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद नाशिक या जिल्हा परिषदमार्फत arogya sevika A N M या पदासाठी कागदपत्रे पडताळणी संबंधीचे अधिकृत वेळापत्रक जाहीर झालेले आहेत का, याबद्दल बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे कमेंट्स येत होते की सर कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात वेळापत्रक जाहीर होणार आहे. काही विद्यार्थ्यांचं या ठिकाणी गैरसमज होत आहे की सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कागदपत्रे पडताळणी संबंधीचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहेत, ते कन्फर्म आहे का? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, त्या रिगार्डिंग आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. arogya sevika A N M या पदासाठीची नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट आलेली आहे का, किंवा इतर कोणत्या दुसऱ्या पदाकरिता सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात योग्य माहिती भेटेल. <clears throat> ओके, सो ज्यावेळेस तुम्ही जिल्हा परिषद नाशिक याच्या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट देताल तर त्यावेळेस विद्यार्थी मित्रांनो जी काही अपडेट आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळत जाईल. पहा, पशुसंवर्धन विभाग पशुधन पर्यवेक्षक पदाकरिता मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांना आवाहन करण्यात आलेलं आहे. सात ऑक्टोबर सात दहा दोन हजार चोवीस रोजी पशुधन पर्यवेक्षक या पदासाठीची या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीसाठीचा वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांनो पहा, जर तुम्हाला arogya sevika A N M या पदाकरिता मेल आलेला असेल, ठीक आहे, तर तुम्ही सात तारखेला जायचं आहे, अन्यथा तुम्हाला जायची गरज नसणार आहे. ठीक आहे, सो सात दहा दोन हजार चोवीस रोजी पशुधन पर्यवेक्षक या पदासाठीचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. सो ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतो जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहाव्यास भेटेल पशुधन पर्यवेक्षक या पदासाठीचे. ठीक आहे, तर पहा आपण जर या ठिकाणी पाहिलं तर जवळपास या ठिकाणी उमेदवारांचे नाव तसेच त्यांचा जे काही ॲड्रेस आहे तो ॲड्रेस आणि तुम्हाला जे काही मेल आलेला आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात त्या ठिकाणी मेलवरती तुम्हाला हे पोस्ट करण्यात आलेलं आहे की सात ऑक्टोंबर सात तारखेला तुमचे कागदपत्रे पडताळणी किंवा डी व्ही जी आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे त्या संदर्भात. ठीक आहे, तर पहा या व्यतिरिक्त तुम्हाला जर arogya sevika A N M यासाठी जर मेल आलेला असेल तर तुम्ही कागदपत्रे पडताळणीसाठी जायचं आहे. आता तर पहा, दा पाच दहा दोन हजार चोवीस रोजी ही अपडेट म्हणजे काल ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पहा उमेदवाराचे नाव तसंच त्याचे मूळ जे काही ॲड्रेस आहे ते आणि त्यांचा मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. विषय पहा, जिल्हा परिषद नाशिक सरळसेवा पदभरती परीक्षा दोन हजार तेवीस पेसा क्षेत्रातील उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणीकरिता किंवा कागदपत्रे पडताळणी कामी उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांना आवाहन करण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, जे काही पेसा क्षेत्रातील आता डी व्ही होणार आहे, तसंच रिझल्ट काही पदाचे पेंडिंग होते त्या संदर्भात या ठिकाणी अपडेट येत आहे. तसेच जॉईनिंग संदर्भात संदर्भातही लवकरच अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत विविध जिल्हा परिषद अंतर्गत. ठीक आहे, जो काही जी आर पास झालेला आहे पेसा नियुक्ती संदर्भाचा, त्या रिगार्डिंग आता हळूहळू अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्यानुसार पहा, उपरोक्त जे काही संदर्भ देण्यात आलेले आहे त्यानुसार नाशिक सरळसेवा पदभरती परीक्षा दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने पशुधन पर्यवेक्षक या वर्ग तीन संवर्गाच्या उमेदवारांची पेसा अनुसूचित क्षेत्र व नॉन पेसा बिगर अनुसूचित क्षेत्र यांचा निकाल संदर्भ क्रमांक एक अन्वये जिल्हा परिषद नाशिकचे जे काही अधिकृत संकेतस्थळ आहे त्यावरती दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. आणि त्यानुसार पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही तुमची प्रारूप निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे ती चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केली आणि त्यानुसार पहा अंतिम जे काही उमेदवार पात्र ठरलेले आहेत आणि अपात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांची यादी जी आहे ते चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाली. आणि त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी काही कागदपत्रे पडताळणी आहे मूळ शैक्षणिक गुणवत्तेनुसार जी काही कागदपत्रे तपासणी केली जात आहे त्यानुसार शैक्षणिक कागदपत्रे व इतर सर्व आवश्यक कागदपत्रांची जी काही त पडताळणी होणार आहे ती दिनांक सात दहा दोन हजार चोवीस म्हणजे सात ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणी पडताळणी करण्यात येणार आहे. ठीक आहे, सो कन्फर्म झालेला आहे पशुधन पशुसंवर्धन विभाग संदर्भात या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. सदर पडताळणी ठीक सकाळी अकरा वाजता केली जाणार आहे नाशिक पशुसंवर्धन विभाग नाशिक या ठिकाणी. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कागदपत्रे पडताळणी करीता जाताना जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील त्याच्या दोन छायांकित प्रतीसह साक्षांकित करून म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला सात दहा दो सात दहा दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता पशुसंवर्धन विभाग या ठिकाणी न चुकता उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक आहे, सात ऑक्टोंबर दोन हजार चोवीस तुम्हाला या ठिकाणी डेट जी आहे ते देण्यात आलेली आहे. ओके, सो अशा प्रकारची ही अपडेट आलेली आहे. यामध्ये जवळपास उमेदवारांचे प्रत्येकी या ठिकाणी मेल जे आहे ते देण्यात आलेले आहे. ओके, तुम्हाला मेल चेक करत राहायचं आहे. जरी आरोग्य सेवक सेविका या पदासाठी मेल आलेला असेल तर तुम्ही डी व्हीला जायचं आहे. ठीक आहे, सो तुर्तास तर या ठिकाणी आपण पाहिलं तर पशुधन पर्यवेक्षक या पदासाठीचीच या ठिकाणी ही अपडेट जी आहे ते पाहावयास भेटत आहे. इतरही या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शिक्षण सेवक पेसा क्षेत्रातील पडताळणी नंतर जे पात्र ठरलेले आहेत उमेदवार त्यांच्या संदर्भात या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. शिक्षण विभागांतर्गत प्राथमिक शिक्षण सेवक या पदाकरिता पेसा कागदपत्रे पडताळणी नंतर जे उमेदवार अपात्र आणि पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.